रहिमतपूर येथे रन फॉर नेशन उपक्रमास प्रचंड प्रतिसाद. पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून पंचक्रोशी शिक्षण मंडळ, रहिमतपूर नगर परिषद, सर्व शैक्षणिक संस्था, सर्व युवा मंडळी यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय गटातील मुलामुलीसाठी आणि खुल्या गटातील महिला व पुरुष गटासाठी फिट इंडिया अंतर्गत रन फॉर नेशनचे आयोजन करण्यात आले होते. या रन फॉर नेशन उपक्रमास हजारो युवकांसह महिला, पुरुष स्पर्धकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या रन फॉर नेशन स्पर्धेचा बक्षीस वितरण व समारोप समारंभ येथील गांधी चौकात हजारो नागरिकांच्या उपस्थितीत भाजप मरा महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा आघाडीच्या उपाध्यक्षा, पंचक्रोशी शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा सौ चित्रलेखा माने - कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष संपतराव माने, वासुदेव माने, सपोनी जी बी केंद्रे, प्रकाश बापू माने, सुखदेव माने, प्राचार्य जयवंतराव माने, रहिमतपूर नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते निलेश माने, विक्रम माने, रणजित माने, डॉक्टर अशोक गांधी, नितीन टंगसाळे, शेखर माने पाटील, अक्षय चव्हाण, विशाल माने, तुषार चव्हाण, अशोक माने, सतीश भोसले, शंकर भोसले, एल वाय माने, अनंतराव माने, नानासो माने, गुलाब माने, जगदीश गायकवाड, राजेंद्र रोकडे, धनंजय पवार, मेजर राजेंद्र माने, उत्कर्ष माने, दिलीप शेवाळे, जगदीश सोनवणे, सतीश लवंगारे, अनिल माने, विलास माने, हनुमंत कुंभार, विजय पवार, पत्रकार अविनाश कदम हे मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत पुरुष खुल्या गटात अनिकेत बंडू पवार, दा स्वप्नील दादासो माने, गौतम धनाजी शेडगे यांनी तर महिला गटात पायल संदीप चोरगे, प्रतीक्षा महेंद्र कदम, प्रणाली दिनकर निकम यांनी अनुक्रमे प्रथम तीन क्रमांक पटकावले. आठवी ते दहावी गटात हर्षवर्धन बाळासो पवार, व्यंकटेश ज्ञानेश्वर काटकर, श्रेयस श्रेणीकुमार शहा या मुलांनी तर भाग्यश्री सोमनाथ मोरे, आर्या जयवंत माने, शीतल राजा वर्मा या मुलींनी प्रथम तीन क्रमांक मिळवले. सर्व विजेत्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मेडल्स देऊन गौरवण्यात आले.